अंगावर वीज पडून शेतमजूर महिलेचा दुर्दैवी मृत्यू, दोन महिला मजूर गंभीर जखमी. खामगाव तालुक्यातील घटना. खामगाव तालुक्यात संध्याकाळी 4च्या सुमारास झालेल्या पावसामुळे वीज पडून एक शेतकरी महिला जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दोन शेतकरी महिला मजूर गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. खामगाव तालुक्यातील घारोड शिवारात आज संध्याकाळी 4 वाजताच्या सुमारास सौ कोकिळाबाई प्रकाश परकाडे वय 50 राहणार घारोड या शेतमजुरी करून शेतातून घरी येत होत्या. यावेळी त्यांच्यासोबत सौ कांताबाई दिगंबर परकाडे वय 55, सौ दुर्गा भगवान खोमने वय राहणार घारोड ह्यासुद्धा होत्या. मात्र यावेळी अचानक वीज पडून सौ कोकिळाबाई प्रकाश परकाडे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. सोबत असणाऱ्या सौ दुर्गा भगवान खोमने, कांताताई दिगंबर परकाडे या गंभीर जखमी झाल्या असून दोघींना खामगावच्या सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.